आज परभणी सोडलं त्याला 4-5 महिने होऊन गेलं, पण परभणीच्या आठवणी मात्र कमी व्हायला तयार नाही. कारण आज सहज पुस्तक चाळताना युवराज माने लिखित गुरुजींवर प्रेम करणारी मुलं हे पुस्तक वाचनात आलं आणि युवराज माने यांच्याबद्दलच्या आठवणी खऱ्या अर्थानं जाग्या झाल्या. माझ्या परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा पारडीमध्ये कार्यरत असलेले आमचे मित्र युवराज माने म्हणजे एक संवेदनशील शिक्षक आणि तितकाच सर्जनशील असलेला हा सिद्धहस्त लेखक सुद्धा. वास्तविक त्यांची बरीचशी पुस्तकं माझ्या वाचनात आलेली आहेत, पण अगदी नव्यानं गेल्या ऑक्टोबर महिन्यात नव्यानं निर्मित झालेलं त्यांची ही साहित्यकृती गुरुजींवर प्रेम करणारी मुलं, अत्यंत छोटेखानी अगदी 46 पृष्ठांचं हे पुस्तक 9 कथांनी बनलेलं आहे. हे 9 कथा म्हणजे नुसत्या कथाच नाहीत, तर माने सरांच्या जीवनातील हे शैक्षणिक अनुभव म्हटलं तरीसुद्धा वावगं ठरणार नाही. माने सरांचं गुरुजींवर प्रेम करणाऱ्या मुलांबरोबरच गुरुजी तू मला आवडलास हे पुस्तकही खूप छान आहे. या पुस्तकाच्या बाबतीत मात्र खऱ्या अर्थानं प्राथमिक शिक्षकांच्यावर मुलं किती प्रेम करतात आणि खऱ्या अर्थानं त्यांना गुरुजी म्हणून ओळख देताना मुलं किती उपयुक्त ठरतात याचीच प्रचिती येते. इथं मात्र कारण गुरुजींच्या रिकाम्या खुर्चीची किमया ही बघितल्यानंतर फक्त माझ्या मुलांवर कुठेही चोरीचा शिक्का पडू नये म्हणून मात्र हृदय शिंदे सरांनी वापरलेली ही युक्ती सहजपणे मुलांना यश देऊन गेली आणि त्या मुलाला खरोखर चोराचा शिक्का पडण्यापासून वाचवलं. गुरुजीत जादू असते ही कथा म्हणजे मुलांना किती कॉन्फिडन्स वाटतो शिक्षकांच्या बाबतीत की जेणेकरून गुरुजी आठवणीतील जात नाहीत, त्या अर्थी गुरुजीकडे जादू असते म्हणून गुरुजींवर निरागसपणे प्रेम करणारी ही मुलं खरोखरच म्हणजे मनाला भावून जातात. गुरुजी आता कोयता नको लेखणी हवी असं म्हणणारी वाड्यापाड्यावरील ही सुमन खरोखरच अभिनंदनास आणि कौतुकास पात्र आहे. लखन शाळेत आला या कथेतून मात्र की जितके कुटुंबातल्या सदस्यांवर आणि माणसांवर ही मुलं प्रेम करतात तेवढीच कोकरांवर आणि वासरांवरही प्रेम करतात. हे एका मुलीबरोबर शाळेत येणारं लखन नावाचं कोकरू हे याच्यावर अख्खी शाळा प्रेम करते आणि किती संवेदनशील बनावं या गुरुजी. खरं तर जेवढं जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, कारण खऱ्या अर्थानं युवराज माने म्हणजे स्वतःच आनंदाचं झाड बनून मुलांसाठी शैक्षणिक सावली देणारं अत्यंत संवेदनशील मनाचे आधुनिक साने गुरुजी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा ह्या सिद्धहस्त आणि अवलिया शिक्षकाला जेवढ्या शुभेच्छा द्याव्या तेवढ्या कमीच आहेत. खऱ्या अर्थानं मी तर असं म्हणेन की परभणी जिल्ह्याचं त्या सेलू तालुक्याचं वैभव म्हटलं तरी या माणसाला वावगं ठरणार नाही. या माणसाच्या हातून अशी शैक्षणिक सेवा घडावी आणि माझ्या गोरगरिबांच्या वाड्यापाड्यावरील सर्वसामान्य वंचिताच्या घरातील मुलांना उद्याचं उज्ज्वल भविष्य निर्माण करून देण्यासाठी आणि सक्षम नागरिक घडवण्यासाठी युवराज माने सरांचं योगदान लाभावं, लाभत राहावं आणि अशाच साहित्यकृती त्यांच्याकडून निर्माण होत राहाव्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि युवराज माने सरांच्या भविष्यकालीन वाटचालीला शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you, धन्यवाद.